नमस्कार नमस्कार मित्रांनो, आरामशीर बसले.
वटीभर.
अगं बाया, हो का तवर माया जाऊन ढकलली मला मोर सरू द्या मोर. अशी अशी सरते आता उठून कवा बसून.
जरा वटी.
अगं ही आमच्या पूनम ताईच्या काय म्हणते ती भावाची बायको आहे.
तुझ्या नाही त्या काय?
अगं माझी पण आहे, पण मेन म्हणजे
तुमची पण आहे की.
पदर नवरीनं पदर घेतला, तुझी पदर विसरली काय तू?
मुद्दा सांगितला का नाही. अगं बाया नाही की अजून कुकूच लावलं नव्हतं मी.
हा, डोक्यावर घे.
नवरी बाय सुशिक्षित आहे का आपण? आहे का तसं?
हा हा.
या बोटाने लावते मी.
ती बोट देवासाठी असत.
अगं पण मला चालतंय असंच.
ती बोट देवासाठी असत.
ती दोन दोन बोटाने लावते रे बघ. मी एकाच बोटाने सगळा कार्यक्रम करते आणि सगळं सांडून ठेवत होती. आता काय कडे काले
ए, मोबाईल कशाला घेतला म्हणते तिला.
हो का? ही आम्ही साडी घेतली आहे बघा वहिनींसाठी. साडी कशी आहे कमेंट मध्ये नक्की सांगा. तुम्हाला आवडली ना साडी?
हो हो, खूप आवडली मला.
तुम्ही काटा पदरातले साड्या घेत जाऊ नका.
बर बर.
असल्या साड्या ही माझ्यासारख्या असल्या घालत जावा.
होय होय.
किती बी तब्येत असू द्या, दिसत नाही.
बर बर.
आता वहिनीला नाव घ्यायला लावायचं मग.
हा मग काय, वहिनीचं नाव ऐकायला पाहिजे. मी लग्नात ऐकलं नाही हो.
मॉडर्न नाव असणार आहे.
हा मॉडर्न नाव.
हा.
हा घ्या बघा, इथं समोर बसते. बास की काय किती दिवसांनी तांदूळ मोपावं लागतील, पुन्हा तांदूळ मोप. एवढ्या दिवसांनी ती घरी येणार आहेत परत.
अर्धा येतं काय काय अर्ध्या दिवसाला आदन मधनं येऊन जायच्या ते.
अर्धा येऊन जायचे देवी मग असं.
हा, होऊन जाऊ द्या म्हण की.
हा होऊन जाऊ दे
काय?
उखाणा.
ना उखाना.
उखाणा घ्यायचं होय.
स्पेशलिस्ट तुमच्या मिस्टरांचं नाव घ्या घ्या.
बर बर.
ऐकू द्या घ्या
हा. आ, घ्या त्या मोठ्यानं घे कान माग.
ऐकून बघा, ऐकू दे धरा.
तू का वहिनी तुझ्या कानात.
नवे घर नवे लोक नवी नवी नाती, संसार होईल सुखाचा बिरू पाटलांसोबती.
आई एकच नंबर नाव घेतलं. हा अगं टाळ्या वाजव घे, तुला येतं का? तू लाव घे.
हा,
तुम्ही पण घ्या आता.
हा महादेवाच्या पिंडीवर बेल वाटे वाकून, हनुमंत
हा.
जुनं पुराणं झालं की आमचं.
पाटलाचं नाव घेते सर्वांचा मान राखून. मला एकच नाव येत.
बर बर. ताई तुम्ही पण घ्या आता.
हा काय नाव घ्यावं?
ताईंची नावं भारी असतात.
माझं नाव आहे,
शिक मी शिकते तुमच्याकडून, घ्या नाव.
मला एकच येतंय.
ताय बघ आता कशी नाव घेते. कुठं गेलो भाऊजी या.
आ. नाकात नथ कानात झुबा, निलेश पाटलांच्या आणि माझ्या संसारात पांडुरंग उभा.
वा वा वा, छान छान.
नमस्कार नमस्कार. पांडुरंग पांडुरंग उभा केलेला आहे.
हम्म, जरा
आता बरं सरतेच रे, अंग काढून किती.
वहिनींचं नाव कसं वाटलंय कमेंट मध्ये नक्की सांगा. मला तर लय भारी वाटलं बघा. तुम्हाला बी नाव येत असेल तर मला बी शिकवा. मला नावच येत नाही, तेवढं एकच येतं बघा.
कमेंट मध्ये शिकवा.
हा, कमेंट मध्ये शिकवा.
ए, इकडे आणो दीदी, इकडे हळदी कुंकू.
धरा.
पाय पडताय काय? असू द्या, वाकून पडा चांगलं.
होय होय. बर बर, चांगलं पडते थांबा.
लवकर बाळ येऊ द्या आमच्या घरी. तुमचं बाळ लवकर आलं आमच्या घरी.
धरा ताई. ताई
नको माझ्या.
आ, पडू दे की अगं, आशीर्वाद चांगला दे.
नको धरा. अहो तुम्ही मोठे,
असं असू दे, असं
हा.
मानाने मोठे तुम्ही, असू द्या.
हा, मान मोठा आहे तुझा.
बारकी आहे मानानं पण. हा.
वाव, मारते काय ना? तुला काय वाटतं बापू बार काय वे?
धरा दादा.
अहो त्या दुकानदाराने आमच्या अनुला फराक फुकट दिले का?
अहो मिस्टरांच्या पाया पडा की तुमच्या तुमच्या.
पाय पडा, वाका जरा वाका.
आवाज आवाज लय घुमायला लागला बाबा घरात.
हा, खिडकी उघड, खिडकी उघड.
बस काय,
हा बस.
आशीर्वाद
आशीर्वाद दिला का नाही?
आ-
आशीर्वाद काय द्यायचा?
द्या आशीर्वाद.
आशीर्वाद दिला सदा खुशीला अष्टपुत्र सौभाग्यवती.
सदा खुशी राहा. ही तर आशीर्वाद दे. एकच नंबर दिला.
आशीर्वाद पण तूच द्यायचा आणि पुत्र पण तूच द्यायचं.
तूच का बरं द्यायचा या? ए पोरे, तू मोबाईल कर नको. नो thanks म्हण. मला इंग्लिश वाचा येत नाही पण थोडं थोडं.
बाय म्हणा, बाय म्हणा आमच्या व्हिडिओला.
बाय मित्रांनो, यांच्या व्हिडिओला, यांच्या चॅनलला फुल सपोर्ट करा.
लवकर येते ना इकडं. काय नाव आहे चॅनलचं?
लाईक, शेअर, सबस्क्राईब.
काय नाव आहे तुमचं?
पुण्याचे बिरू स्वाती.
पुण्याचीच बिरुस्वाती.
हा, पुण्याची बिरुस्वाती ह्या चॅनलला तुम्ही पण फुल सपोर्ट करा आणि सबस्क्राईब करा, फॉलो करा, परत लाईक करा, सगळंच करा बघा.
आणि लाईक बी करा. हम्म.
आता मी जाते, भुका लय लागले ते. काय आव ती पूजा ताय, प्रगती ताय सगळी आली होती.
सगळी गेली बी.
औदुंबर दादा आलत, सगळी सगळी ऋतू ताई सगळी आली, गेली माघारी. काल आली, भारी वाटलं. पण आता काय करायचं, गेल्या वाईट वाटतंय की घर रिकाम झालं बघा सगळं संपूर्ण. पण आता काय करायचं, हे घर इथं एक जण बसायचं, इथं एक जण बसायचं, त्या खोलीत बसायचं, कट्ट्यावर बसायचं. काल दिवस आमचा लय वेगळा गेला, लय भारी वाटलं. पण आज सारखं आता मनात धुक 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 होती. ती मस्त म्हणली काय जत्रा भरली पंढरपूरला, या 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 दिराना नवऱ्याने नेलं पाहिजे की आपल्याला पंढरपूरला व जत्रेला. तुमच्याकडे बी जत्रा आहे का? ही कमेंट मध्ये मला नक्की सांग. काय करायचं, रात्रभर पाऊस. तुम्ही म्हणसाल लय आता पूजाताईच्या गावाला पाऊस झालाय काय की. टिपी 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 पाऊस येत होता. ह्यांनी माणसं माणसं झोपली बाहेर. आणि ह्यांनी म्हणाय दररोज सारखा पाऊस येत होता पण माझ्या अंगच भिजलं नाही. ह्यांनी असं म्हणलं. काय करायचं म्हणलं, मी म्हणलं कापड आणून दुसरी द्यावं लागते ती काय की बँकेत. पण तेवढ्यात भागवलं त्यांनी. झोपली तशी इकडं इकडं सरून थोडी थोडी. आणि इकडे बघुली होती मटणाचं, दुधाचं, श्रीखंडाचं, मिठाच्या पाण्याचं सगळं इकडं बघुलं होतल्यामुळं माणसासनी इकडं सराय बी नाही आणि काहीच कराय येईना बघा.
आणि सकाळी उठलो पाचला, भाऊजीनं हाक मारली उठा म्हणून. मग भांडी घासाय गेलो, ह्यांच्या हाताला ते कराड उठल्यामुळे त्यांना काम करायला येत नाही. शान वाडा सगळा केला, शर्ट मिळवलं, दूध काढलं. आज दूध डेअरीलाच घातलं नाही बघा. आज दूध दिलं पूजा ताईला, पूनमच्या आईला थोडं दूध दिलं, कारण चहाला त्यांच्यात मसर नाही ती असल्यावर कशाला द्यावं लागतं या. न्या जा म्हणलं चहा पाण्याला, म्हणून दिलं बघा बाटलीभर. आणि हो काही खोकडं आहे बघा साडीचं. नाही म्हणताल खोकड्यात काय साड्या आणल्या ते काय, एक साडी आणली होती त्यासनी. लय वैताग आलाय मला बी, टोकरून टोकरू दुखायला लागले मित्रांनो, लय म्हणजे लय. हे आमच्यात भाऊजीने एक सांगायचं राहिलं, हा काही चटई आणली ते या, हे किती रुपयाला असेल कमेंट मध्ये नक्की सांगा. पण लय मोठे आहे बघा चटई, मला तर लय आवडले ते. आणि एकच नंबर आहे. कलर कसं वाटतंय तुम्हाला? मला तर भारी वाटतोय बघा, लयच भारी आहे. आणि मला वाटायचं रात्री काय हातरायचं काय हातरायचं, पण भाऊजीने चटई आणलेल्या माझ्या ध्यानात नव्हत्या. करेक्ट ही दोन घर गच्च भरली, दोन चटया बाहेर एक दिली, एक दोन चटया दिल्या बारक्या पहिल्या पहिल्या फाटत आल्या त्या म्हणून जरा हे झाल्या त्या नाही म्हणून तीन आणले त्या बघा. तर मी म्हणलं होतं भाऊजी जावा
अगं माणसं आले गेले तर चटई आपल्यात पाहिजेच ना शिवाय.
चटया लागते त्या होयावं. दिदी आमची स्वयंपाक काय अभ्यासाला बसली, स्वयंपाकाला नाही बसली.
आता ते अभ्यास लय चिकाटीन करणार आहे आता.
हा चांगली अभ्यास कर बाय, शिक्षकानं नटलं पाहिजे हाय का नाही मित्रांनो? नटू नाही तर नाही नटू, पण आपण हुशार झालं पाहिजे हाय का नाही? आमची मोना पडली आजारी, इकडून येते ताय ताप आली, तिकडून येते ताय ताप आली, अजून कुठं तरी खाऊन येते एक घास ताय ताप आली, जेवण करते. काल तरी नाही बरं घास खाल्ला, पण आज जरा बरं आहे. रात्री औषध पाजलं, टकुर चोळलं, व्हायचं पाय चोळ म्हणत होती, वायस चोळलं, कटाळा येऊन गेलता मला बी. कविता ताईनं लय तरी बी आम्हाला सपोर्ट केला बघा. काल भाकरी केल्या, बाल्यावर चपात्या लाटल्या, तिकडं तिकडं करत होत्या. तर जेवाय वाढ लागितलं, कांदा चीर कुठं काय कर, भारी बघा. ती बी चांगलं आहे, त्या स्वभाव नाही, ती लयच भारी आहे. त्या येते त्या कवा बी हाक मारता इथं टच असते त्या बघा कविता ताई.
तूच जात नाही कुठं.
आता नवराच नेत नाही कुठं तर जाऊ मी कुठं, हाय का नाही मित्रांनो? कविता ताईचा नवरा बसवतो गाडीवर आणि पळवत आणतो. माझ्या नवऱ्याला जाया बी नको लावाय बी नको.
अगं चल उद्याच बसून आता गाडीवर.
कुठं
चल जाऊ कुठं बी.
चला की मग जाऊया आपण दोघं फिरायला. मला बी वाटतं नवऱ्याला फिरायला न्यावं, पण नवऱ्याला मला कुठं फिरायला नेत नाही. नेतो की नवरा तळ्याच्या पलीकडे रानात शर्ट राखायचं, मस राखायचं, घरी यायचं, शर्ट राखायचं, मांस राखायचं, घरी यायचं. असलंय आमच्या नवऱ्याचं काम.